नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की पारू आदित्यचा विचार करत असते. आदित्यने जो काही निर्णय घेतलाय आणि सांगितले की पुढच्या आठवड्यामध्ये साखरपुडा होणार आहे, त्याबद्दल पारू खूप विचार करते. पारू विचार करत जात असते आणि तेवढ्या तिथे प्रिया येते. प्रिया विचारते, पारू कुठे चालली आहेस तू? पारू म्हणते, आदित्य सरांसाठी दूध घेऊन चालली. प्रिया म्हणते, पारू मला माहितीये तू त्या दोघांची खूप चांगली मैत्रीण आहेस, पण तुला माहितीये ना आतापर्यंत तुझ्यामुळे दादा आणि आई यांच्यामध्ये किती वाद झालेत. अगं आत्ता कुठे सगळं सॉल्व्ह झालंय आणि मला असं वाटतंय की तुझ्यामुळे अजून काही गडबड व्हायला नको. पुढच्या आठवड्यात आदित्य सरांचा साखरपुडा आहे आणि त्यामध्ये तुझ्यामुळे तर प्रॉब्लेम व्हायला नको असं वाटतं. मला मान्य आहे पारू, तू कधीच चुकीचं वागणार नाही, तुझा हेतू पण चुकीचा नसतो, पण मला आता असं वाटतंय की रिस्क नको घ्यायला. आणि पारू अगं तुला आदित्य दादांची काळजी घेण्याची अजिबात गरज नाहीये, कारण त्यांची काळजी घेणारं त्यांच्या हक्काचं माणूस आता इथे आलंय, म्हणून तू आता अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आणि ते दूध इकडे आण माझ्याकडे, मी घेऊन जाते, तू जा आणि किचन मधली कामं आवर. असं म्हणून प्रिया हातातला ट्रे घेते आणि आदित्यच्या रूममध्ये निघून जाते. त्यामुळे पारूला अजूनच जास्त वाईट वाटतं. पारू रडत मनात विचार करते आणि म्हणते, खरंच आहे प्रिया मॅडमचं, कारण त्यांच्या हक्काचं माणूस आहे आता आदित्य सरांकडं, त्यांना माझी काहीच गरज नाहीये. पारू रडतच किचनमध्ये धावत निघून जाते. तर इकडे प्रीतम विचार करत असतो. प्रीतम म्हणतो, दादाने घाईघाईत निर्णय घेऊन टाकला, पण मला असं सारखं वाटतंय की हा निर्णय चुकीचा आहे, काहीतरी चुकतंय, मला हे सगळं पटतच नाहीये, का असं होतंय? मला माहितीये दादा असा नाहीये. प्रीतम खूप विचार करत असतो. तो विचार करून आदित्यकडे जात असतो. तेवढ्यात तिथे अनुष्का येते. अनुष्का प्रीतमला प्रसाद देते. त्या प्रसादात तिने काहीतरी मिसळलेलं असतं. अनुष्का प्रीतमला प्रसाद देऊन तिथून निघून जाते. प्रीतम आदित्यकडे जातो. तर इकडे आदित्य रडत बसलेला असतो. आदित्य मनात विचार करतो आणि म्हणतो, माझा निर्णय अगदी बरोबर आहे. आपल्या माणसांसोबत कसलं आलंय हरणं जिंकणं, बाहेरच्या लोकांसोबत हरणं जिंकणं, आपल्या लोकांसोबत नाही. आणि इकडे प्रश्न आईचा आहे. आईचा शब्द खरा करण्यासाठी मी काहीही करेल. आईसाठी 100 वेळा मी हरायला सुद्धा तयार आहे. आणि हा जो निर्णय मी घेतलाय ना तो बरोबर आहे चुकीचा आहे हे मला नाही माहिती, पण हा निर्णय घेणं जास्त गरजेचं होतं आजसाठी. मी जे काही केलंय ना ते बरोबर केलंय. आदित्य असं बडबड करत असतो आणि तेवढ्यात तिथे प्रिया येते. प्रियाने सगळं ऐकलेलं असतं. प्रिया म्हणते, दादा तुम्ही अजिबात विचार करू नका, तुम्ही घेतलेला निर्णय अगदी बरोबर आहे. आदित्य विचारतो, तू का दूध घेऊन आलीयेस? प्रिया म्हणते, हो मीच घेऊन आलीये, पण दादा खरं सांगू का, तुम्ही अगदी योग्य निर्णय घेतलाय. आईंसाठी हा निर्णय घेणं जास्त गरजेचं होतं, पण बघा ना तुमच्या एका निर्णयामुळे आपल्या घरातील गायब झालेलं चैतन्य पुन्हा परत आले. ते दोघंही बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे नशेमध्ये प्रीतम येतो. प्रीतम म्हणतो, एकदम चुकीचा निर्णय घेतलाय दादा तू.
प्रीतम खाली पडणार असतो, त्याला प्रिया सावरते. प्रिया म्हणते, प्रीतम हे काय, तुम्ही दारू पिऊन आलात का? आदित्य खूप चिडतो आणि तो म्हणतो, प्रीतम हे काय लावलंयस तू? प्रिया विचारते, प्रीतम तुम्ही दारू पिऊन आलात का? प्रीतम म्हणतो, तुला काय मी बेवडा वाटतोय का? तो म्हणतो, मी नाही दारू प्यायलो, पण हा आदित्य दादा माझा हा दारू प्यायलाय, हा दारू पिल्यासारखे डिसिजन घेतोय. ए काय डिसिजन घेतलायस तू? तुला नाही पटत तर तू हा निर्णय का घेतलायस? आदित्य म्हणतो, कसला निर्णय, काय बोलतोयस तू? आणि हे सगळं काय चालवलंयस रे तू? तू मला प्रॉमिस केलं होतं की तू दारू पिणार नाही, मग का दारू प्यायलास तू? तुला कळतंय का आईला कळल्यावरती काय होईल? प्रीतम तू एकटा नाहीयेस आता, तुझ्यासोबत तुझी बायको आहे, जबाबदारी आहे तुझी ती, तुला कसं कळत नाहीये? प्रीतम म्हणतो, तुला काही सगळ्यांची काळजी असते रे, अनुष्काची, आईची, प्रियाची, सगळ्यांची काळजी तुला, पण पारूची काळजी का नाहीये तुला? आणि दादा तुला पण वाटतंय का मी दारू प्यायला होते? हा वाटू शकतं पार, कारण या घरात एकमेकांना जज करण्याची सवय पडली आहे तुमच्या सगळ्या लोकांना, आणि पारूला सुद्धा तुम्ही असंच जज करताय. आता सांग, या सगळ्यामध्ये पारूची काय चूक आहे? तुम्ही माय लेक एकत्र आलात, पण पारूचं ब्रँड अँबॅसेडर पद का घालवलं तुम्ही? त्या बिचारीची या सगळ्यामध्ये काय चूक होती? अनुष्काने काय बाई सांगितलं आईला आणि आईने निर्णय घेऊन टाकला आणि तो निर्णय पारूवरती लादला आणि त्यामुळे तू चिडलास, तू चिडला म्हणून आई चिडली, आई चिडली म्हणून तू चिडला आणि ही भांडणं टोकाला गेली आणि या सगळ्यामध्ये तो निर्णय घेऊन मोकळा झालास आणि सगळे खुश झाले. पण या सगळ्यात पारूचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय हे तुम्हाला दिसलं नाही का? प्रिया म्हणते, अहो प्रीतम, अहो पारूला या पदावरून काढण्याचा निर्णय आईंचा होता. प्रीतम म्हणतो, बरोबर, अहिल्यादेवी किर्लोस्कर. किती दिवस आईचा निर्णय आईचा निर्णय म्हणून आपण आपली वाट लावून घ्यायची? कोण आहे ती? देव आहे का? देव नाही ना, माणूसच आहे ना. मग का तिचा निर्णय ऐकायचा आपण? आई माझ्या वेळेस पण चुकली होती, तुला आठवतंय ना, तिने माझ्या वेळेस पण चुकीचा निर्णय घेतला होता. ती दिशाला घरात आणायला निघाली होती आणि आता तुझ्या वेळेस पण ती चुकतीये. आदित्य प्रीतमची कॉलर धरतो आणि त्याला उचलतो. आदित्य प्रीतमला प्रियाच्या अंगावर ढकलून देतो आणि तो प्रियाला म्हणतो, प्रिया याला घेऊन जा, याला कळत नाही की तो काय बोलतोय ते. आणि ए प्रीतम, आईच्या शब्द विरोधात मी एक शब्दही ऐकून घेणार नाहीये, जा निघ इथून. प्रिया प्रीतमला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण प्रीतम तिला ढकलून देतो आणि म्हणतो, ए थांब, दोन भाऊ बोलतायत ना, मग तुझं काय काम आहे? प्रीतम पुढे येतो आणि आदित्यला विचारतो, तू का अनुष्का सोबत साखरपुडा करतोय? कोण आहे ती अनुष्का? तू तिला किती ओळखतोस? अरे दुसऱ्या बाजूला पारू आहे, आपली पारू.
तुमची किती चांगली मैत्री आहे, तुमचं किती छान बॉन्डिंग आहे. तुला आठवतंय का दादा, ते ॲड शूट तू पारूसोबत केलं होतंस, तिच्यासोबत फेरे घेतले होते, मंगळसूत्र घातलं होतं तिला. आपण प्रियाच्या गावी गेलो होतो त्यावेळेस तुम्ही दोघांनी संसार केला होता, आठवतंय का तुला? मग आता एवढे सगळं होऊन सुद्धा तू लग्नानंतरची विधी तू अनुष्का सोबत केलेस. स्वार्थी आहेस तू, स्वार्थी, तू पक्का सेल्फिश आहेस. प्रिया म्हणते, प्रीतम तुम्ही काय बोलताय ना तुमचं तुम्हाला कळत नाहीये, आपण नंतर बोलू, चला खाली, आई येतील, त्यांनी ऐकलं तर खूप गोंधळ होऊन जाईल. प्रीतम म्हणतो, मी कोणाला घाबरत नाही, चल तू बाजूला हो. तो प्रियाला ढकलून देतो. तर प्रीतम आदित्यची गचंडी धरतो आणि म्हणतो, तू कोण आहेस रे आदित्य किर्लोस्कर, तू असं का वागतोयस, का असं करतोयस पारूसोबत, बोल ना. प्रिया प्रीतमला थांबवते आणि म्हणते, प्रीतम आपण नंतर बोलू, चला तुम्ही. प्रीतम तिला ढकलून देतो आणि प्रिया भिंतीवर आपटते. तिच्या डोक्याला मार लागलेला असतो. आदित्य प्रीतमच्या जोरात एक कानाखाली मारतो आणि प्रीतम खाली कोसळतो. आदित्य प्रियाकडे धावत जातो आणि प्रियाला किती लागले हे बघतो. तो तिला बेडवर बसवतो आणि प्रीतम टाळ्या वाजवायला लागतो. प्रीतम म्हणतो, वा आदित्य किर्लोस्कर वा, मस्त, आज तू माझ्यावर हात उचललास ना, आतापर्यंत तुझ्या निर्णयामध्ये मी होतो, चूक बरोबर मी काही पाहिलं नव्हतं, पण हा साखरपुडा केल्यानंतर काय होईल ना या सगळ्याची जबाबदारी तुझी असेल, माझी नाही. असं म्हणून प्रीतम तिथून निघून जातो. प्रियाला किती लागलं हे आदित्य बघत असतो आणि तो रडत असतो. प्रिया म्हणते, दादा तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी बघते. असं म्हणून प्रिया तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी प्रीतम आपल्या रूम मध्ये झोपलेला असतो आणि प्रिया तिथेच बसलेली असते. प्रियाला खूप लागलेलं असतं. तेवढ्यात तिथे पारू येते. पारू म्हणते, मला काळजी वाटली म्हणून चहा घेऊन आले, कारण तुम्ही एवढा उशीर कधी झोपत नाहीत. प्रिया रात्री काय काय घडलं हे सगळं पारूला सांगते आणि ती रडायला लागते. पारू खूप चिडते आणि प्रीतमकडे जाते. ती प्रीतमला चांगलंच खडसावते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो.